या ठिकाणी वीरशैव विद्या संवर्धिनी मंडळाच्या वतीने या ठिकाणी आपण गणपतीमध्ये तीन दिवसाची एक व्याख्यानमाला आयोजित करीत आहोत. यापूर्वीही यापूर्वीही या मंडळाने नवरात्रामध्ये शारदीय व्याख्यानमालाचे गेले नऊ वर्ष आयोजन केले होते. त्यामध्ये बऱ्यापैकी मोठे साहित्यिक, इतिहासकार, कलाकार ह्या सगळ्यांनी या ठिकाणी हजेरी लावलेली होती. त्यामध्ये मुझफ्फर हुसेन असतील, त्याच्यानंतर प्रसिद्ध इतिहासकार निनाद बेडेकर आहेत, प्राचार्य शिवाजीराव भोसले आहेत, तसेच या ठिकाणी कलाकार प्रभाकर पणशीकर आलते, गिरीश ओक आलते, अविनाश नारकर, ऐश्वर्या नारकर यांनी पण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली होती. तसेच संत साहित्याचे गाड्या अभ्यासक सन्माननीय दाजीशास्त्री पणशीकर, इतिहासकार सन्माननीय बाबासाहेब पुरंदरे, कवी नारायण सुमंत, प्रकाश घोडके, त्याचप्रमाणे आपल्या सोलापूर जिल्ह्यातले प्रसिद्ध साहित्यिक ह्या सर्वांनी या व्याख्यानमालेसाठी हजेरी लावली होती. आणि विशेषतः सन्माननीय दीपक देशपांडे जे एकपात्री कार्यक्रम करतात, त्यांचा पहिला कार्यक्रम हा वीरशैव संवर्धिनी मंडळाच्या वतीनं आयोजित केला गेला होता. तो त्यांचा पहिला प्रयोग होता, तो या ठिकाणी झालता. असे नामवंत व्याख्याते या व्याख्यानमालेत यापूर्वी येऊन गेले. मधल्या दरम्यानच्या काळात ही व्याख्यानमाला खंडित झालती, परंतु आमच्या सर्व संस्थेतल्या संचालक मंडळांनी आग्रह केला की आपली ही वीरशैव विद्या संवर्धिनी मंडळ एक विद्येचं संदेश देणारी संस्था आहे, तर परत एकदा आपण ह्या व्याख्यानमालेचा प्रारंभ करावा असं सर्वानुमते ठरलं. आणि त्याप्रमाणे सर्व सहकाऱ्यांनी, सर्व पत्रकार बंधूंनी या ठिकाणी
वीरशैव विद्या वीरशैव विद्या संवर्धनी मंडळ आयोजित नववे व्याख्यानमाला.
मार्गदर्शन केलं. त्याप्रमाणे आपण ही व्याख्यानमाला शुक्रवार दिनांक तेरा नऊ दोन हजार चोवीस पासून पुनश्च सुरुवात करत आहोत. यामध्ये पहिल्या दिवशी जे पहिलं पुष्प आपण जे या ठिकाणी घेणार आहोत ते सन्माननीय डॉक्टर श्री गणेश शिंदे हे व्याख्याते आहेत.
सोमवार दिनांक.
त्यांचा विषय आहे जीवन सुंदर आहे. शनिवार दिनांक चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी या दिवशी प्रकट मुलाखत होणार आहे सिने अभिनेते श्री किशोर महाबोले आणि त्यांची मुलाखत घेणार आहेत श्री श्रीमती ममता बोल्ली, निवेदिका सोलापूरच्या आहेत. आणि तिसऱ्या दिवशी रविवार दिनांक पंधरा नऊ दोन हजार चोवीस रोजी आपण या ठिकाणी श्री संजय कळमळकर, अहिल्यानगर अहमदनगरचे आहेत, प्रसिद्ध साहित्यिक आहेत, त्यांना सिद्धहस्त मिस्किल वक्ते म्हणून पण या ठिकाणी ओळखलं जातं. त्यांचा विषय आहे हसण्यासाठी जन्म आपला. ह्या अशा चांगल्या व्यक्त्यांची आणि चांगल्या व्याख्यात्यांचे विषय घेऊन आपण पुनश्च एकदा परत या व्याख्यानमालेचा प्रारंभ करत आहोत. आणि या व्याख्यानमालेच्या विषयाने आपण बार्शी शहरातले काही सामाजिक काम करणारे काही व्यक्ती आहेत इतर समाजातले पण, त्यांचाही या ठिकाणी आपण या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे बोलून या ठिकाणी आपण सत्कार करणार आहोत की जे काम करतायत पण समाजाच्या पुढं कधीही या ठिकाणी आलेले नाहीत किंवा ते समाजाला माहीत नाहीत, पण ते आपलं काम समाजासाठी मोठ्या प्रमाणात करतायत, अशा लोकांना पण आपण या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत. पण शेवटी आपल्या माध्यमातून हे व्याख्याते येणार म्हणल्यावर श्रोत्यांना पण ह्या गोष्टीची माहिती व्हावी म्हणून आपण आजची ही पत्रकार परिषद घेत आहोत की जेणेकरून बार्शी तालुक्यातील अथवा बार्शी शहरातील सर्व श्रोत्यांना व व्याख्यात्या प्रेमींना ह्या पर्वणीचा लाभ मिळावा म्हणून आपल्यामार्फत आम्ही या ठिकाणी ही पत्रकार परिषद घेऊन ही माहिती देत आहोत. स्थळ आहे आपलं वीरशैव लिंगायत बोर्डिंग, वेळ आहे सायंकाळी सहा वाजता, कार्यक्रम वेळेत सुरू होणार आहे. त्याच्यामुळं सर्व व्याख्याते प्रेमी अथवा साहित्यिक प्रेमींनी या गोष्टीची जरूर नोंद घ्यावी आणि सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या मेजवानीचा लाभ घ्यावा अशी मी वीरशैव विद्या संवर्धिनी मंडळाच्या वतीनं या ठिकाणी सगळ्यांना विनंती करतो आणि आभार व्यक्त.